आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याणमध्ये धोकादायक एक मजली इमारतीचा भाग चाळीवर कोसळला, दोन महिला जखमी. कल्याण पश्चिम येथील जोशी बागेतील आझाद नगरातील एक मजली विक्टर मोटरीचा धोकादायक इमारतीचा काही भाग शेजार असलेल्या जुलेखा चाळीवर कोसळला. यावेळी चाळीतील घरातील दोन महिला जखमी झाल्यात. हजरत गुलाम हुसेन वयवर्ष 80 आणि नसीम नरगिस शेख वयवर्ष 29 अशी या जखमी महिलांची नावं आहेत. ही घटना घडली तेव्हा या दोन्ही महिला घरात झोपलेल्या होत्या. माहिती मिळताच कल्याण डोंबिवली महापालिका पोलीस आणि अग्निशामक दल त्या ठिकाणी दाखल झाले. ही घटना 4:30 वाजता घडली. ज्या चाळीवर धोकादायक इमारतीचा भाग कोसळला त्या चाळीतील 6 नागरिकांना महापालिकेने घर खाली करण्याच्या नोटिसा बजावल्या आहेत.
महात्मा फुले पोलीस स्टेशन कल्याणच्या हद्दीमध्ये जोशी बागेत एक जुनी इमारत आहे. त्याचा वरचा स्लॅब एका चाळीवर पडलेला आहे आणि त्याच्यामध्ये दोन किरकोळ जखमी झालेले आहे महिला. त्यांच्यावर औषध उपचार चालू आहे. अग्निशामक दल आणि KDMCचे अधिकारी, पोलीस अधिकारी पुढील कारवाई करीत आहे.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.